पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचा बॉयलर अग्निप्रतिपदन आणि गळीत हंगामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. संत एकनाथ सचिन घायाळ शुगर पैठण कारखान्याचा गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा बॉयलर अग्निप्रतिपदनाचा कार्यक्रम रविवारी श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणेश प्रल्हादराव घायाळ आणि त्यांच्या पत्नी जानकाबाई घायाळ यांच्या शुभहस्ते करण्यात आला. तसेच गळीत हंगामाचा कार्यक्रम शिवसेना उपनेते सचिन घायाळ यांच्या शुभहस्ते करण्यात आलाय. याप्रसंगी संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक विक्रम घायाळ, आबासाहेब मोरे, एकनाथ नवले, सुखदेव थोरात, दीपक फांदाडे, भरत आप्पा घायाळ, रामेश्वर घायाळ, कैलास तुपकरी, प्रवीण घायाळ यांच्यासह संदीप ठोंबरे तसेच कारखान्याचे सभासद, ऊस उत्पादक, शेतकरी, सर्व अधिकारी आणि कर्मचारी, कामगार, तोडणी, वाहतूक कंत्राटदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आभार प्रदर्शन चेअरमन गणेश घायाळ यांनी केले. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
आपल्या श्री संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गाळप हंगामाचा आज शुभारंभ करण्यात आलेला आहे. बॉयलर अग्नी प्रतिपदन व मोळी टाकून सर्व सभासद, शेतकरी, संचालक मंडळ, कामगार व ऊसतोडणी मुकादम व सर्व सब परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या गळीत हंगामाचा आज शुभारंभ झालेला आहे. अ, मागच्या वर्षी आपल्या साखर कारखान्याने सव्वीसशे रुपये ते अठ्ठावीसशे रुपये अशा पद्धतीचा ऊसाला भाव दिला होता. परिसरातील कारखान्यांनी पंचवीसशे रुपये ऊसाला भाव दिला, परंतु त्यांच्यापेक्षा सुद्धा दोनशे रुपये जास्त देण्याची भूमिका जी आहे तर ते आपल्या कारखान्याने मागच्या वर्षी ठेवली होती. काही शेतकऱ्यांची अ, जे ऊसाचे पेमेंट आहे आपल्या कारखान्याकडनं लेट झाले होते, परंतु त्याला काही राजकीय कारणं होती. काही अ, हितचिंतकांनी मुद्दामून आपल्या कारखान्यामध्ये काही अडथळे आणले आणि त्यामुळे अ, पैसे अ, वाटप करण्यास उशीर झाला. परंतु अ, आपण त- अशा परिस्थितीतही सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांचे ऊसाचे पेमेंट जे आहे तर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. ज्या शेतकऱ्यांचे दोनशे ज्या शेतकऱ्यांचा दुसरा हप्ता जो आहे तर तो राहिलेला आहे, तर त्या शेतकऱ्यांचा उद्यापासून अ, सोमवारपासून आपण तो दुसरा हप्ता सुद्धा व्यंकटेश बँक पैठण या शाखेमध्ये वर्ग करणार आहोत. अ, मला आपल्या सर्वांना एवढं सांगायचं आहे की आमची अ, बांधिलकी जी आहे तर ती शेतकऱ्या प्र- प्रती जी आहे तर ती अ, अ, सुरुवातीपासून राहिलेली आहे आणि या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शेतकरी हित प्रथम ठेवून आम्ही अ, काम करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या कारखान्याचा भाव इतर कारखान्यांच्या पेक्षा सुद्धा अ, जास्त असणार आहे याची मी आपणा सर्वांना ग्वाही देतो, कारण मागच्या वर्षी त्यांच्या भावामध्ये आणि आमच्या भावामध्ये दोनशे रुपयाचा फरक होता. अ, तसेच अ, या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मला सांगणं आहे की पुढच्या वर्षी सुद्धा ऊसाचं क्षेत्र भरपूर आहे, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील कारखाने जी आहेत तर ते आपल्या अ, तालुक्यातील ऊसाला अ, दुय्यम स्थान देतात. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या हक्काच्या संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याला आपण ऊस घालावा. यावर्षी पंधरवडा आहे, पंधरवडा संपल्यानंतर चौदा दिवसामध्ये पेमेंट करण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे अ, यावर्षी पेमेंटच्या बाबतीत अ, वेळेवर पेमेंट करण्यामध्ये आमचा कारखाना सगळ्यात पुढे असेल अशी सुद्धा मी आपणा सर्वांना ग्वाही देतो. अ, त्यामुळे सर्वांना या ठिकाणी गळीत हंगामाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्व शेतकरी सभासद व कामगार यांच्या सर्वांच्या साथीने, ऊसतोडणी मुकादमांच्या साथीनं यावर्षी नक्कीच आपण तीन लाख टनाचं जे गाळपाचं आपलं उद्दिष्ट आहे तर ते साध्य करू असा मला ठाम विश्वास आहे.